नमस्कार शेतकरी बंधूंनो, टोमॅटो लागवड करत असताना बऱ्याच गोष्टींबाबतीत आपल्याला विचार करणं गरजेचं ठरतं. ज्या जमिनीमध्ये टोमॅटोचे प्लांटेशन केलं जातं किंवा लागवड केली जात असते, या त्या जमिनीचा पिकाच्या उत्पादनावरती किंवा वाढीवरती कसा परिणाम होतो ह्याच आपल्याला गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची लागवड होत असताना एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडत असतो तो म्हणजे हंगाम. बऱ्याच वेळा हंगामानुसार मातीची जी प्रत आहे किंवा जो प्लॉटची जी जमीन आहे तिच्या संदर्भातल्या काही समस्या किंवा काही अडचणी आपल्याला टोमॅटोच्या उत्पादनावरती परिणाम घडवून आणत असतात आणि त्याच बाबतीमध्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो प्लॉट जर तुम्ही उन्हाळी हंगामामध्ये करत असाल तर उन्हाळी हंगामामध्ये प्लॉट हा तुमचा काळी कसदार भारी पोयट्याची जमीन असणं गरजेचं आहे. फक्त ह्या जमिनीचा निचरा योग्य होणं गरजेचं आहे. जर तुमची जमीन काळी कसदार भारी असेल आणि पाण्याचा निचरा होत नसेल तर अशा जमिनीमध्ये शक्यतो टोमॅटो उत्पादन घेताना किंवा टोमॅटो लागवड करताना अडचण निर्माण होऊ शकते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. पण ती जमीन जर तुम्ही पावसाळी हंगामामध्ये जर टोमॅटोसाठी जमिनीची लागवड करत असाल किंवा जे तुमचे प्लॉटची जी माती आहे ती थोडी मुरमाड किंवा हलकी असावी असणं गरजेचं आहे, कारण ह्या हलक्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा खूप चांगल्या पद्धतीचा होतो आणि त्या पावसाळी हंगामामध्ये अशा प्लॉटमध्ये टोमॅटोची लागवड खूप चांगल्या पद्धतीनं होत असते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. पण एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही पावसाळी हंगामामध्ये टोमॅटोची लागवड करत असतात, ही टोमॅटोची लागवड करत असताना हलक्या जमिनीमध्ये ज्यावेळेस टोमॅटोची लागवड केली जात असते या जमिनीमध्ये दोन गोष्टी कमी पडत असतात, ती म्हणजे उपलब्ध स्वरूपातील अन्नद्रव्ये आणि सेंद्रिय कर्ब. मग अशा परिस्थितीमध्ये जर पावसाळी हंगामामध्ये तुम्ही हलक्या जमिनीत जर टोमॅटोची लागवड केलेली असेल तर अशा जमिनीमध्ये बाहेरून सेंद्रिय खत किंवा शेणखत टाकणं हे गरजेचं ठरत असतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. जर पावसाळी हंगामामध्ये जर हलक्या जमिनीत लागवड करत असेल तर अशा परिस्थितीमध्ये शेणखत टाकूनच टोमॅटो प्लॉटची तुम्ही लागवड करायला हवी. ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आता त्यानंतर तिसरा प्रकार येतो क्षारयुक्त किंवा चोपणयुक्त किंवा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये. शेतकरी बांधवांनो, क्षारयुक्त, चुनखडीयुक्त किंवा चोपण जमिनीमध्ये तुम्ही टोमॅटोची लागवड ही शक्यतो करू नये किंवा टाळायलाच हवी, कारण अशा जमिनीमध्ये ज्यावेळेस टोमॅटोची लागवड केली जाते, ही टोमॅटोची लागवड केली जात असताना बऱ्याचदा ह्या जमिनीतील जे अन्नद्रव्ये आहे हे टोमॅटो घेण्यामध्ये किंवा उचलण्यामध्ये बऱ्याचदा अडचणी निर्माण होतात आणि अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो प्लॉट जो आहे हा वेगवेगळ्या रोगांना किंवा किडींना बऱ्यापैकी बळी पडत असतो. ही गोष्ट तुम्ही समजून घ्यायला हवी. पण एक लक्षात घ्या, ज्यावेळेस अशा जमिनीमध्ये जे अन्नद्रव्यांच्या बाबतीमध्ये असेल तर फेरस आणि झिंकची कमतरता टोमॅटो पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते, ही गोष्ट तुम्ही समजून घ्यायला हवी. त्यामुळे शक्यतो चुनखडीयुक्त जमिनीमध्ये जर प्लॉट टोमॅटोची लागवड करूच नये. जर करत असाल तर अशा परिस्थितीमध्ये जे मायक्रोन्यूट्रन आहे, मायक्रोन्यूट्रनमध्ये फेरस असेल, झिंक असेल, याचा पूर्तता तुम्ही करणं खूप गरजेचं आहे. पण हे सगळं करत असताना चुनखडीयुक्त जमिनीमध्ये सगळ्यात जास्त कमतरता निर्माण होत असते ती म्हणजे नत्राची. आणि ज्यावेळेस नत्र ह्या अन्नद्रव्य टोमॅटो पिकामध्ये कमी पडत असतं अशा परिस्थितीमध्ये इतर सगळ्या अन्नद्रव्यांना उचलण्यामध्ये किंवा झाडाची पूर्ण ग्रोथ होण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण होत असते, ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. शेतकरी बांधवांनो, चुनखडीयुक्त जमीन असेल किंवा हलकी जमीन असेल किंवा तुम्ही काळी कसदार जमीन असेल, या तिन्ही जमिनी संदर्भामध्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो लागवडीसाठी अजून एक महत्त्वाची गोष्ट ठरते तो म्हणजे हंगाम. हा हंगाम आणि हंगामाच्या बाबतीमध्ये जमिनीचा आपण विचार केला, पण हंगामामध्ये जे वेगवेगळे प्रकारचं टेम्परेचर येत असतं किंवा जे वेगवेगळ्या प्रकारचं तापमान असतं, या तापमानाचा सुद्धा टोमॅटो पिकावरती मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होत असतो. आणि ज्यावेळेस आपण हे ती काही खरीप हंगाम असेल, रब्बी हंगाम असेल किंवा उन्हाळी हंगाम असेल, या तिन्ही हंगामामध्ये असलेलं तापमान हे वेगवेगळ्या प्रकारचं असतं हे आपल्याला माहीतच आहे. पण याचा प्रत्यक्ष डायरेक्ट परिणाम टोमॅटो पिकामध्ये कसा होतो हे थोडंसं समजून घ्या. शेतकरी बांधवांनो, जर तुमचा टोमॅटो लागवड करताना टेम्परेचर हे 13 अंश सेल्सिअसच्या खाली आलं तर अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकाची वाढ ही पूर्ण थांबलेली असते. पण हेच त्या टेम्परेचर जर तुमचं 18 ते 20-22 सेल्सिअसच्या दरम्यान रात्रीचे गेलं आणि दिवसाचे तापमान हे 26 अंश सेल्सिअस 28 अंश सेल्सिअसच्या दरम्यान जर राहिलं तर अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे फळधारणा आणि फुलधारणा होत असते, ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, जर टोमॅटो पिकाचं टेम्परेचर हे 36 अंश सेल्सिअसच्या पुढे जायला लागतं अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विकृती टोमॅटोमध्ये दिसायला सुरुवात होत असतात. अशा परिस्थितीमध्ये टोमॅटोला व्यवस्थित रंग येत नाही, फळाला व्यवस्थित आकार मिळत नाही आणि जर मिळालाच तर फळाचं जे वजन आहे त्या मिळण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रकारची अडचण निर्माण होत असते. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण तापमान आणि जमिनीचा प्रकार ह्या टोमॅटोच्या उत्पन्नावरती कसा परिणाम करतात हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओच्या मध्ये मी येथेच थांबतो. नव्या टॉपिक्स आपण पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. नमस्कार.